एखादा रोमॅन्टिक सीन करताना जर प्रश्न आला मनात रसिकांच्या किंवा आमच्या की इथे का ह्याने ह्याला किस केला, तर तो नाही करायला पाहिजे. ते जर तितक्या फ्लोमध्ये होत असेल आणि ते जर तितकं असं बेमालूम निघून जात असेल तर ते ऑर्गॅनिक आहे असं मला वाटतं, नॅचरल.
छान वाटतं, नॅचरल वाटतं.
तर ते तिथे बसतंय, म्हणजे ते त्या त्या पझलमध्ये ते बसतंय. तर त्यामुळे कम्फर्ट झोनचा मुद्दा नव्हता. या सगळ्या मैत्रिणी आहेत. सुकुताई 25 वर्ष, म्हणजे मैत्रीण नाही म्हणणार, ताई म्हणतो मी तिला.
हो हो,
तिच्याबरोबर एक वेगळा चॅलेंज होता की तिच्याबरोबर रोमॅन्स करायचा मला चित्रपटात. सो ती एक गंमत होती की बरं तो त्या काळचा रोमॅन्स आहे, म्हणजे लांबणं बघणं, नजरा नजर, कदाचित स्पर्शच होत नाही आणि हा म्हणजे एक स्माईल, लाजली बोलली, डोळ्यातली भाषा वगैरे.
करेक्ट. हा, हलका फुलका.
सो ते वेगवेगळ्या जॉनरचे रोमॅन्स पण करता आले मला. त्यामुळे कम्फर्ट सगळ्यांबरोबर होता. तुंब प्रार्थनाबरोबर मी खूप काम केलं आहे, खूप जवळची मैत्रीण आहे. आदितीबरोबर मी शो केला होता. ती
उत्तम अभिनेता आहे सर. आपण जेव्हा एक सिनेमाच्या निमित्तानं या लोकांच्या संपर्कात येतो तेव्हा त्या लोकांची खासियत आपल्याला कळत जाते की अरे सुकन्याताई ह्याच्यामध्ये बेस्ट आहे किंवा प्रार्थनाचं टायमिंग उत्तम आहे, म्हणजे ते तुझं तुझं रिडिंग असेल. या सहा अभिनेत्रींबद्दल काय सांगू शकतो?
प्रत्येकीची बलस्थान आहेत आणि वेगळे वेगळे आहे.
जशी की
जसं सुकन्याताईचं बलस्थान आहे की मला असं वाटतं की तिची काम करण्याची भूक संपत नाही, कारण तिचं बॉडी ऑफ वर्क जर तू असं वाटतं की तिचा पहिला चित्रपट सुरू आहे, तिला अजूनही शिकायचं आहे, चाच पडायचं आहे, चुकायचं आहे, धडपडायचं आहे, मग त्यातनं काहीतरी अजून तिला गवसतं, मग आपण असं करूया का तसं करूया काय. सो ते तिच्याकडनं शिकण्यासारखं वाटतं मला. नेहाकडे एक ना बबलीनेस आहे, म्हणजे मॅच्युरिटी स्पर्श करत नाही त्याचा फायदा असतो बघ, किंवा एक्सपिरियन्स नसतो त्याचा फायदा असतो बघ.
बरं.
तो इनोसन्स आहे तिच्या कामात, तिच्या वागण्यात, तिच्या बोलण्यात, आणि तो इनोसन्स एक वेगळी एनर्जी आणतो सिनेमात. तर ती एनर्जी मला एक्सप्लॉइट करायला मिळेल त्या पेअरिंगला. आदिती 10 वर्षानंतर चित्रपट करत होती. 10 वर्ष आधी तिने चित्रपटच नाही केलाय, किंबहुना 3 वर्ष आधी तिने कॅमेराच फेस नाही केला.
हो,
सो आदितीमध्ये ते स्वतःला प्रूव्ह करण्याचा एक विगर होता की आता 10 वर्षांनी मी करते, this better be right.
हां,
तर तो जो एक फोकस होता ना, त्या फोकसचा मला फायदा झाला. प्रार्थनाबरोबर माझा एक कम्फर्ट आहे. सो तो ऑफस्क्रीन असेल तर तो ऑनस्क्रीन दिसतोच, तर त्या कम्फर्ट, त्यामुळे तो कम्फर्टेबल वाटते ती रिलेशनशिप, आणि त्याची गरज आहे, कारण ते कास्टिंग म्हणजे तिच्या रोलची ती गरज आहे.
तसं हां, लिहिलं तसं.
दीप्ती आणि माझी अजिबात ओळख नाही या फिल्मच्या, म्हणजे फंक्शनना भेटणं, हॅलो हाय करणं वेगळं, पण अजिबात ओळख नाही. आणि त्याचाही चित्रपटात फायदा झाला, कारण कॅरेक्टर तसं आहे, फार ओळख नसलेलं कॅरेक्टर आहे.
वा,
त्यामुळे आम्ही दोघेही चित्रपटामध्ये जसे ते कॅरेक्टर जवळ येतात तसे आमची दोस्ती झाली ड्युरिंग शूट, त्याचा फायदा झाला.
ॲक्च्युली ओके.
आणि नम्रता चा फायदा झाला की Namrata is a very hard working girl.
खूप हार्ड वर्किंग आहे, म्हणजे ती करत राहणार, करत राहणार, करत राहणार, करत राहणार, करत राहणार, करत राहणार. सो त्याच्यामुळे ना तुम्हाला तुमचा गेम अप करायला लागतो, कारण अदरवाईज तुम्ही मागे पडता. सो तिच्यामुळे मला तो गेम अप करण्याचा फायदा आहे. असं I think या सगळ्यांकडनं मी काही ना काहीतरी शिकलो.
मला याच्यामध्ये एक फार महत्वाची गोष्ट काय वाटते माहिती आहे का, आपण सगळेच एका आयुष्यामध्ये एकाच प्रकारचा जबाबदारी निभावत असतो. म्हणजे मी जर समजा एखादा क्लार्क असेल बँकेमध्ये तर मी आयुष्यभर क्लार्कच असतो. मी जर पोलीस असेल तर मी पोलीसच असतो, डॉक्टर असेल डॉक्टर असतो. पण अभिनेत्यांचा आणि अभिनेत्रींची गंमत अशी आहे की वेगवेगळ्या भूमिका जगण्याचा त्यांना चान्स मिळतो आणि याचा मला फार हेवा वाटतो तुमचा कधी कधी. याच्यामध्ये या सिनेमामध्ये 6 वेगवेगळे एराज आहेत. तुला कुठला एरा जगायला जास्त मजा येते?
मला खूप मजा आली सुपुताई बरोबरचा एरा जगायला, कारण तो जर असा म्हणजे तो जर असा एक 100 वर्षापूर्वीचं पुणं जे होतं तो एरा आहे. म्हणजे तिचा गेटअप पण जर तुम्ही पाहिलात तर पुतळाबाई नाव आहे तिच्या पात्राचं, आणि ती नऊवारी साडी, नथ, पाटल्या, बांगड्या, तोडे, वाकी, मोहन काय मोहनमाळ काय मोहन काय चपला हार, आणि ते असं छान आंबाडा वगैरे घालून गजरा बिजरा मारून, आणि ती लंडनमध्ये तशी दिसते, कारण आत्ता हा लंडनमध्ये राहतो तेव्हा गोष्ट लंडनमध्ये घडते. तर लंडनच्या व्हिज्युअल बॅकड्रॉपवर मी आत्ताच्या कपड्यात, कारण मी आत्ताच आहे आणि ती तेव्हाची आहे, तर ती नऊवारी, आणि आमच्या दोघांचं इमॅजिन आता रोमॅन्टिक सॉन्ग आलं ना तुझ्या चेहऱ्यावर स्माईल, तर ती गंमत आली आम्हाला खूप, कारण ते व्हिज्युअली इतकं कॉन्ट्रास्टिंग आहे. म्हणजे तुला खोटं वाटेल, आम्ही जेव्हा लंडनला गाणं शूट करत होतो तेव्हा अनेक फॉरेनर्स तिच्याकडे यायचे, तिच्या दागिन्यांचं कौतुक करायचे, मग ह्याला काय म्हणतात, मग त्याला काय म्हणतात, मग ते नाकात काय घातलंय, मग आम्ही घालू का, इतकं की पहिल्या दिवस म्हणजे दुपारनंतर तिने स्टायलिशने सांगितलं की मला एक वेगळी नथ आणून दे जी मी लोकांना घालायला देईन, कारण मी सगळ्यांनी घातलेली नथ घालत नाही बसणार. तर तो चार्म वेगळा, तर मला तो पोर्शन करायला खूप मजा आली. आणि ते ना म्हणजे तेव्हाचं प्रेम, काही व्यक्त म्हणजे अव्यक्त राहून व्यक्त केलेलं प्रेम, किंवा नवरा म्हणेल ती पूर्व दिशा, किंवा त्याच्या मनातलं ओळखा, इकडून येणं झालंय, स्वारी आली का वगैरे, ती जी गंमत आहे ना, ते आपण बघितलंय कदाचित काही शोजमध्ये किंवा काही फिल्ममध्ये. तर ते मला आता ते मी कधी जगणार ना ऍक्टर म्हणून, पिरियड फिल्म केली तरच जगता येईल मला.
करेक्ट. हो.
तर ते वेगवेगळे, तर तो पिरियड जगायला मला खूप मजा आली, मला खूप मजा आली. जसं नम्रता आहे ती कोल्हापूरची, तर तिच्याबरोबर तो थोडासा गावरान, थोडासा असा रावडी आणि थोडासा असा म्हणजे पिळदार मिशा वगैरे, सूर्यकांत चंद्रकांतवाला एरिया, तर तो जगायला मला वाटतं ती खूप गंमत आहे.
म्हणजे सूर्यकांत चंद्रकांत एरा. आज पाखरू इकडं कोणीकडं.
करेक्ट. आज आलाय जणू वगैरे, ती जी गंमत आहे ना, तर ती करायला मजा आली. आणि हे सगळं व्यावसायिक चित्रपटात करायला मिळतं. अदरवाईज मला 6 सिनेमे करायला लागले असते रे, 6 period film करायला लागले असतात.
Correct correct
तर तसं न करता, आणि परत तेच की व्यावसायिक चित्रपट असल्यामुळे त्याच्या ऑथेंटिसिटीचा किंवा त्याचा अतिरेक नाही आहे, तो तडका आहे, तो येतो आणि जातो, आहेत ते आत्ताच्याच जगात, पण तुम्ही तो एरा टच करून येता. सो तुम्हाला रिकॉल तर मिळतो, पण तुम्ही एन्जॉय आज करताय, आजचा चित्रपट एन्जॉय करताय.
correct.
सो ते मला फार इंटरेस्टिंग वाटतं गोष्ट म्हणून पण.
अलीकडच्या काळामध्ये जर आपण पेपरमध्ये बातम्या वाचल्या असतील किंवा चॅनलवर, तर मराठी सिनेमांनी लंडनला फार जातो. तू पण लंडनला जाऊन आला या सिनेमाच्या निमित्तानं.
मी काय लंडनला नाही, संपूर्ण जगात जातो.
किती वेळा लंडनला गेला सिनेमाच्या निमित्ताने?
एकदाच
हाच सिनेमा.
गेलाच आहे लंडन.
एकमेव चित्रपट आहे लंडनला गेलो,
इतकं लंडनचं आकर्षण काय आहे मराठी इंडस्ट्रीला?
ह्याचं उत्तर मराठी इंडस्ट्री दिली,
तू किती महत्वाचा घटक आहेस त्यातला.
पण मी एकच केलं आहे, त्यामुळे मला माहिती नाही याचं आकर्षण काय असेल.
लंडनचं आकर्षण आहे.
कुठलीही, मला असं वाटतं की गोष्टीचं आकर्षण असलं पाहिजे.
बरं,
म्हणजे जसं तू आता बाई गं चित्रपट पाहिलास तर तुझ्या असं लक्षात येईल की गोष्ट भारताबाहेर घडणं ही त्या गोष्टीची मूळ गरज आहे.
हम्म.
मग ती लंडनच्या ऐवजी आफ्रिकेत घडली असती तर चाललं असतं का? हो, चाललं असतं. त्यामुळे लंडन का हा मुद्दा नाही आहे, पण ती भारताबाहेर घडणं गरजेचं आहे, कारण भारतात घडली तर खूप सोपी झाली असती गोष्ट, आणि मग त्याला ज्या अडचणी येतात नायकाला त्या आल्या नसत्या किंवा येऊ शकल्या नसत्या.
मुद्दा आहे.
तो तिथे असल्यामुळे अनेक जागी तो हतबल आहे. म्हणजे मनात आलं तर तो पोलीस स्टेशनला जाऊ शकत नाही, मनात आलं तर 4 फोन करून ओळखीच्या मित्रामुळे हे नाही आहे त्याला तिकडे अवेलेबल, आणि त्याच्यात त्याची जी गोची होते ही त्या गोष्टीची गरज असल्यामुळे हा चित्रपट लंडनला होणं हे योग्य होतं कथानक म्हणून. त्यामुळे पण आता होय, तुझं म्हणणं बरोबर आहे की अनेक चित्रपट लंडनला जातात, पण ते का जातात हे I think संशोधनाचा विषय आहे.
ठीक आहे. जसं मी मगाशी म्हणालो की महिला प्रधान सिनेमांची लाट आली आहे आणि तूही हा सिनेमा केला, यापूर्वी नाचगं घुमा केलेला आहेस आणि तू सिनेमे पाहिलेही असेल, झिम्मापासून इतर सगळे सिनेमे. तर एकूण आता मी एक अनुभवी अभिनेता म्हणून तुझ्याकडे बघतो. आता मी सिनेमा म्हणून बाईगच्या निमित्तानं नाही बोलत आहे तुझ्याशी, पण तुला माहीत असतं ना ट्रेंड काय चालू आहे, आता लोकांना काय आवडतं. तुला काय वाटतं, गेल्या काही महिन्यांपासून, गेल्या काही वर्षांपासून सातत्य म्हणजे मोठा काळ गेला, पण लोकांना महिला प्रधान सिनेमे आवडायला लागले, बाई पण भारी असू दे किंवा हे सगळे, काय कारण आहे असं वाटतं तुला?
नाही, काही विशिष्ट कारण असेल असं मला नाही वाटत, पण फेजेस येतात. म्हणजे एक वेळ आता टेलिव्हिजनवर सासबहू चालायची आणि तू काही कर, तुला 100 एपिसोड ती मालिका सासबहूच करायला लागायची. तर ती फेज असते, त्या त्या तेव्हा तेव्हा त्या फ्लेवरिंगची फेज असते. मला फार आनंद या गोष्टीचा आहे की आत्ता मराठी चित्रपटांमध्ये आपण स्त्रीचं असणं सेलिब्रेट करतोय. कारण हे जरी ढोबळ अर्थाने सगळे स्त्रीप्रधान चित्रपट असले तरी बाईपण हा बहिणींच्या रिलेशनशिपवर भाष्य करतो. नाचगं घुमा हा मालकीण आणि मोलकरणींचा सिनेमा आहे. झिम्मा हा 6, 5, 6 वेगवेगळ्या सामाजिक, आर्थिक, मानसिक स्तरांमधल्या बायका, गृहिणी ह्यांचं लिबरेशन सांगणार तो, त्याच्यात मायक्रो त्यातली गंमत आहे, शेड्स आहे.
हा, शेड्स आहेत. हा,
तर तसंच बाईग हा मला वैयक्तिक असं वाटतं की ढोबळ हा बाईग नाव आहे, सहा नायिका आहे, त्यामुळे अगदीच ओके म्हणणं की बायकांचा सिनेमा, पण मला असं वाटतं की हा बायकांचा सिनेमा नाही, हा नवरा बायकोचा सिनेमा.
बर, ओके,
कारण कुठल्याही पॉईंटला एका वेळेस दोन बायका नाही आहेत,
हो,
त्या त्या पॉईंटला तो त्या नवऱ्याचा आणि त्या बायकोचा सिनेमा आहे.
हा,
म्हणजे मी आणि सुकन्याताई होतो तो माझा आणि मी हिरो आहे आणि सुकन्याताई हिरोईन आहे, हा सिनेमा आहे.
दोघांचा.
मी आणि नेहा होतो तेव्हा मी हिरो आहे, नेहा खान हिरोईन आहे, हा सिनेमा आहे. मी आणि प्रार्थना होतो तेव्हा मी हिरो आहे, प्रार्थना बेहेरे हिरोईन आहे, हा सिनेमा आहे. आणि मग गोष्टीतली गुंतागुंत आहे.
Correct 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 correct.
त्यामुळे हा नवरा बायकोचा सिनेमा आहे, किंबहुना हा स्त्री पुरुष संबंधांवरचा सिनेमा आहे. म्हणजे सिनेमाचा गाभा काय की आपण म्हणतो की अरे बाईचं मन ओळखता येत नाही, बायकांच्या मनात काय चाललंय कळत नाही, बायका म्हणजे अरे बाप रे नको बाबा, बाई ग नको, तर ते बाई ग, ते त्या सहा बायकांचं बाई ग नाही, ते ह्याचं म्हणणं आहे बाई बाई ग नको, बाई नको, बायकांच्या मनातलं कळत नाही आणि ते कळून घेण्याचा किंवा ते समजण्याचा प्रयत्न असणारा सिनेमा.
अच्छा. ओके.
त्यामुळे हा मॅन वुमन रिलेशनशिपची फिल्म आहे, more than only a woman's.
Sagar कारंडेचं पण एक कॅरेक्टर आहे. सागरचा काय आहे?
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक मित्र असतो, म्हणजे आपले अनेक मित्र असतात. म्हणजे आपल्याला जर आपण जर चिखलात पडलो तर अनेक मित्र असतात, पण एक मित्र असतो तो अजून लात मारून आत ढकलतो बघ, जो आपला सगळ्यात जवळचा मित्र असतो. नंतर तो बाहेर काढेल, पण पहिला तो आधी लात मारून अजून आत ढकलतो. सागर तो मित्र आहे जो आपला सगळ्यात लाडका आणि सगळ्यात जवळचा मित्र असतो, की तो तुमचा प्रॉब्लेम झाला की तो पहिला हसणार, मग मी तुला कसं सांगितलं होतं आणि कसं तू माती खाल्लीस आणि तुझं असंच व्हायला पाहिजे हे तुला चार वेळा ऐकवणार, आणि मग तो जीव देणार तुला त्यातनं बाहेर काढायला.
अच्छा. तर तुम्हाला करू.
पण तो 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 वाला मित्र, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की सगळ्यात जवळचा मित्र तो सागर आहे. आणि तो प्रत्येक वेळी मला या प्रॉब्लेममधनं काढण्याचा प्रयत्न करतो आणि प्रत्येक प्रयत्नात मला तो अजून अडकवत जातो.
स्वप्नील, तू खूप मोठा काळ मराठी इंडस्ट्रीतला पाहिलास, म्हणजे खरं तर अगदी बाल कलाकार असल्यापासून तू इंडस्ट्री बघितली आहेस, पण हिरो हिरो आपण जर बोलायचं झालं तर खूप मोठा काळ बघितला आहेस तू, अगदी मुंबई पुणे मुंबईपासून दुनियादारीपासून आत्ता बाईगपर्यंत. ढोबळ ट्रेंड जेव्हा येतो ना तेव्हा तो आपला ठसा उमटवून जातो. तू अशा अनेक महत्त्वाच्या सिनेमांचा भाग आहेस की जे ट्रेंडिंग ठरले, त्या सिनेमाने ट्रेंड आणला. तू ह्या ट्रेंडकडे मागे वळून बघताना या ट्रेंड्सकडे कसं बघतोस स्वतःकडे पाहताना?
मी फार भाग्यवान समजतो स्वतःला, म्हणजे कारण काय आता ते चालले म्हणून आपण म्हणतोय की राईट प्लेस राईट टाइम होता हा.
करेक्ट.
पण मला असं वाटतं की कुठलाही ॲक्टर, कुठलाही तंत्रज्ञ किंबहुना चला एक वाईट सिनेमा बनवूया असा सिनेमा बनवायला घेतच नाही, कोणीच नाही.
कधीच नाही.
सिनेमा फसतो आणि ट्रेंडमध्ये बसत नाही किंवा ट्रेंडमध्ये बसतो.